ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी सी डी ए आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर आणि जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षांपासून अध्यापनाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रतिभा सन्मान दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यासोबत दहावी आणि बारावीच्या एक हजार गुणवंत विद्यार्थ्यांचाही बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पंकज धर्माधिकारी, संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे हे उपस्थित होते. शिक्षक जीवन गौरव पुरस्कारानं अमित शहा यांना सन्मानित करण्यात आले. संगीत आणि अभिनय क्षेत्रातील पुरस्कार नंदकुमार देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. The best coaching teachers अवॉर्डनं हेरनी सरदार यांचा गौरव झाला. दहावी बारावीच्या प्रत्येक क्लासमध्ये प्रथम आलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
डॉक्टर अविनाश धर्माधिकारी, चाणक्य मंडल नावाचं I A S जर ते असते तर आता कदाचित आत्ता मुख्य सचिव असते महाराष्ट्राचे, एवढं सिनियरिटी त्यांची आहे. त्यांनी साधारण एक एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास प्रमोद महाजनांकडे ते गेले आणि त्यांनी सांगितलं, मला जे सनदी अधिकारी आहे तो सोडून द्यायचा, मला जे मी I A S आहे ते मला सोडून द्यायचं. म्हणजे सोडून देऊन काय करणार, राजकारणात या. मी नाव घेऊन सांगतोय, प्रमोद महाजनांनी त्यांना सांगितलं राजकारणात या, खूप मोठे व्हाल. ते म्हणे तो माझा प्रांत नाही, माझा प्रांत हा विद्यार्थी घडवण्याचा आहे. दोन उदाहरणं या संस्था चालकांनी लक्षात घेतले पाहिजे. पहिला आहे डॉक्टर संदीप झा आणि दुसरा आहे डॉक्टर अविनाश धर्माधिकारी. अविनाश धर्माधिकारींशिवाय आज महाराष्ट्रातून कोणीही M P S C, U P S C नव्वद टक्के पास होत नाही अशी हिस्ट्री आहे. एवढं हे चांगलं उदाहरण हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्या-, घेतलं पाहिजे की स्काय is the limit.
माहिती आहे सगळ्यांना की अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची अभ्यासू वृत्ती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना भरपूर दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये चांगले मार्क मिळतात. ह्या विद्यार्थ्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या गुणांचा सन्मान व्हावा, यासाठी त्यांना बक्षीस, स्मृतिचिन्ह देऊन आपण त्यांचा सन्मान हा दरवर्षी करत असतो. गेल्या बारा तेरा वर्षांपासून हजारच्या वर विद्यार्थ्यांचा आपण तो सन्मान करतो. यावर्षी तो आयोजित केलेला आहे आणि मग त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या गुणवंत शिक्षकांचा सुद्धा सन्मान दरवर्षी आयोजित करतो.
Henry sir English academy, college road, Nashik संचालक हेनरी सरदार सरांना the best coaching teachers अवॉर्डनं पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करून गौरविण्यात आलं. यावेळी हेनरी सर इंग्लिश अकॅडमी गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. संदीप युनिव्हर्सिटीचे इंजिनिअरिंग कॉलेजचे डॉक्टर पंकज धर्माधिकारी तसेच नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. बावीस वर्षांचा व्यावसायिक अध्यापनाचा अनुभव, हेनरी सरांचा कॉर्पोरेट क्षेत्रातील अफाट अनुभव तसेच कोलकाता येथील त्यांची मजबूत शैक्षणिक पार्श्वभूमी त्यांना उत्कृष्ट सर्जनशीलतेसह प्रशिक्षकाचे रत्न बनवते. त्याच्या दिलेला अभिप्राय सर्वोत्कृष्ट आहे, ज्यामुळे त्यांची अकादमी शहरातील टॉप रेट केलेली आहे. हेनरी सर हे एक प्रसिद्ध प्रशिक्षक आहेत. त्यांच्याकडून प्रशिक्षित झालेले चार हजार पाचशे उमेदवार उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले आहेत. ते life coach, motivational speaker, soft skills आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी फ्रीलान्स ट्रेनर, सल्लागार आहेत. हेनरी सरांना राष्ट्रीय स्तरावर प्रमाणपत्र मिळविले. मनुष्यबळ विकास मंत्रालय, रामजस foundation Delhi, Asiana airlines, times of India, Korea प्रजासत्ताक दूतावास. आजवर मिळालेले पुरस्कार: आदर्श पुरस्कार दोन हजार एकवीस, महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड दोन हजार बावीस, कोचिंगमध्ये उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार तेवीस, डी आदर्श शिक्षक सन्मान दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस, आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस. तसेच मार्च दोन हजार तीनमध्ये स्थापन केलेल्या संस्थेत आत्तापर्यंत नऊ हजारहून अधिक उमेदवारांना प्रशिक्षण दिलंय. चार हजार पाचशे प्लस उमेदवार उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले आहेत. सरांचे देखील तोंड भरून कौतुक केलं. आज त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी विद्यार्थी, पालक, संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानले.
Uh, thank you for the invitation, and it's an honor to get this award at this uh, uh, auspicious occasion. I would thank uh, P C C D A as well as Sandip University for bestowing this award to us. We have been running an institute since twenty-two years in Nasik now, and thank you for all the warm wishes.
Uh, all the students who are belonging to the tenth and twelfth, and especially those who want to go abroad for their higher studies, you can contact us. Our institute is just opposite to B Y K College. We can, you can come down with your parents. We will personally guide you because at my place, we do not have any paid staff. My wife and me, we are running this institute. So we pay particular attention to every kid. There are only ten students in a batch, and that makes us like we are having a four point seven rating on Google.